आपण अनेकदा असं पाहतो की दोन माणसं बाहेरून अगदी सारखीच दिसतात. दोघांकडेही फार पैसा नसतो, दोघेही साधे कपडे घालतात, तरीही एक माणूस पाहता क्षणी मनावरती छाप पाडतो. त्याच्याकडे पाहिल्यावर आपल्याला वाटतं हा माणूस नीटनेटका आहे, सुसंस्कृत आहे, आत्मविश्वासू आहे. आणि दुसरा माणूस काही वेगळं न करता गर्दीत हरवून जातो. हा फरक पैसा, कपडे किंवा स्टेटसचा नसतो. हा फरक असतो स्वतःकडे लक्ष देण्याच्या सवयीचा. टापटीपणा म्हणजे महागडे कपडे घालणं नाही, तर स्वच्छ राहणं, साधेपणात नीटपणा ठेवणं, स्वतःला सुसूत्र ठेवणं आणि स्वतःचा आदर करणं होय. जेव्हा माणूस स्वतःची काळजी घेतो तेव्हा त्याचं व्यक्तिमत्व शब्द न बोलताही समोरच्याला जाणवतं. आणि म्हणूनच टापटीपणा तुमचं बाह्य रूपच नाही, तर तुमचं संपूर्ण आयुष्य बदलण्याची ताकद ठेवतो. नंबर 1, दिवसाची सुरुवात स्वतःसाठी करा. दिवसाची सुरुवात कशी होते यावर संपूर्ण दिवसाचं वागणं आणि मनस्थिती अवलंबून असते. आजकाल अनेक लोक सकाळी डोळे उघडताच मोबाईल हातात घेतात. व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक पाहण्यात पहिला एक तास निघून जातो. पण जे लोक टापटीप आणि नीटनेटके राहतात ते दिवसाची सुरुवात मोबाईलने नाही तर स्वतःपासून करतात. ते वेळेवरती उठतात, शांतपणे अंघोळ करतात, केस नीट विंचरतात आणि स्वच्छ कपडे घालतात. या सगळ्या गोष्टी फार मोठ्या किंवा अवघड नाहीत, पण त्यांचा परिणाम मनावरती खोलवर होतो. जेव्हा तुम्ही स्वतःसाठी वेळ काढता तेव्हा तुमच्या मनाला एक सकारात्मक संदेश मिळतो. मी स्वतःसाठी महत्त्वाचा आहे हा संदेश आत्मविश्वास वाढवतो, दिवसात शिस्त आणतो आणि तुमचं व्यक्तिमत्व अधिक नीटनेटकं व प्रभावी बनवतो. कारण जो माणूस सकाळी स्वतःकडे लक्ष देतो तोच दिवसभर स्वतःला सावरून ठेवू शकतो. नंबर 2, शरीराची स्वच्छता. सर्वात महत्त्वाची गोष्ट शरीराची स्वच्छता ही टापटीपणाची सर्वात महत्त्वाची पायरी आहे. कारण टापटीपणा फक्त कपड्यांपुरता मर्यादित नसून तो तुमच्या वासात, सवयीत, एकूण व्यक्तिमत्वात जाणवतो. कितीही चांगले कपडे घातले असले तरी जर शरीर स्वच्छ नसेल तर त्याचा वाईट प्रभाव लोकांच्या मनावरती पडतो. म्हणून रोज आंघोळ करणे, नखे वेळेवरती कापून स्वच्छ ठेवणे, दात नीट घासणे आणि शरीराला सौम्य साधा सुगंध ठेवणं या सवयी फार महत्त्वाच्या आहेत. लोक कदाचित तुमचं बोलणं, तुमचे शब्द किंवा तुमची ओळख विसरतील, पण तुमच्याजवळ बसताना किंवा बोलताना त्यांना जाणवलेली स्वच्छता आणि सुसंस्कृतपणा ते कधीच विसरणार नाहीत. कारण स्वच्छता हीच खरी ओळख असते.
नंबर 3, स्वच्छ कपडे. महाग असण्याची गरज नाही. स्वच्छ कपडे घालणे म्हणजे श्रीमंतीचं प्रदर्शन नसून स्वतःबद्दलच्या आदराचं लक्षण आहे. अनेक लोकांना वाटतं की टापटीप दिसण्यासाठी महागडे कपडे, ब्रँड्स किंवा फॅशन लागते, पण प्रत्यक्षात कपडे महाग असण्यापेक्षा ते स्वच्छ, नीट आणि सुसूत्र असणं जास्त महत्त्वाचं असतं. कपड्यांवरती डाग नसावेत, ते इस्त्री केलेले असावेत, फार सैल किंवा फार घट्ट नसावेत आणि शक्यतो रंग एकमेकांना जुळणारे असावेत. या छोट्या गोष्टी बाहेरून साध्या वाटतात, पण त्या तुमचं संपूर्ण व्यक्तिमत्व बदलतात. एक साधा शर्ट आणि पॅन्ट जर नीटनेटके असेल तर तोच पोशाख तुमच्यात आत्मविश्वास निर्माण करतो. कारण जेव्हा तुम्ही स्वतःला आरशात नीट पाहता तेव्हा मनात समाधान येतं आणि तेच समाधान तुमच्या चालण्यात, बोलण्यात आणि वागण्यातून दिसून येतं. नंबर 4, बसणं, उभं राहणं, चालणं सगळं बोलतं असतं. माणसाचं व्यक्तिमत्व फक्त त्याच्या कपड्यातून नाही, तर तो कसा बसतो, कसा उभा राहतो आणि कसं चालतो यातूनही स्पष्टपणे दिसून येतं. टापटीप व्यक्ती कधीच वाकून चालत नाही, खुर्चीवरती आडवी किंवा बेफिकर पद्धतीने बसत नाही आणि सतत अंग हलवत अस्वस्थता दाखवत नाही. तो सरळ उभा राहतो, शांतपणे चालतो आणि बसताना सुसंस्कृत आणि संयमी पद्धत ठेवतो. या गोष्टी शिकायला किंवा पाळायला कोणताही पैसा लागत नाही, पण त्यांचा परिणाम फार मोठा असतो. सरळ उभं राहणं आत्मविश्वास दर्शवतो, शांत चालणं स्थैर्य दाखवतं आणि नीट बसणं शिस्तीचं प्रतीक ठरतं. लोक तुमचं बोलणं ऐकण्याआधी तुमची देहबोली पाहतात आणि त्याच्यावरून तुमच्याबद्दलचं मत बनवतात. म्हणूनच देहबोली नीट ठेवली तर व्यक्तिमत्वाची किंमत आपोआप वाढते. नंबर 5, बोलण्यात नीटनेटकेपणा ठेवा. टापटीपणा फक्त कपड्यांपुरताच मर्यादित नसून तो आपल्या बोलण्यातूनही दिसून येतो, कारण शब्दही माणसाचं व्यक्तिमत्व उघड करतात. कितीही नीटनेटके कपडे घातले असले तरी जर बोलण्यात शिवीगाळ, उद्धटपणा किंवा उगाच मोठ्या आवाजात बोलणं असेल तर त्या व्यक्तीची छाप लगेच खराब होते. म्हणून टापटीप माणूस बोलताना संयम ठेवतो, स्वच्छ आणि समजेल अशा शब्दात बोलतो आणि आवाज हळू व स्थिर ठेवतो. दुसऱ्यांबद्दल बोलताना अतिउत्साह दाखवणं किंवा गरज नसताना मत मांडणं तो टाळतो. योग्य शब्दांची निवड ही शहाणपणाची आणि सुसंस्कृतपणाची ओळख असते. लक्षात ठेवा, जो माणूस शांतपणे आणि नीट बोलतो तो कोणावरही प्रभाव टाकण्यासाठी मोठ्या आवाजाची गरज भासत नाही.
तो आपोआप स्मार्ट, आत्मविश्वासू आणि आदरास पात्र ठरतो. नंबर 6, टापटीपणा आणि आत्मविश्वास यांचा अतिशय जवळचा संबंध असतो. कारण जो माणूस स्वतःकडे लक्ष देतो त्याला स्वतःबद्दल सांगण्यासाठी जास्त बोलावं लागत नाही. अशा लोकांना स्वतःला सिद्ध करण्यासाठी मोठमोठ्या गोष्टी सांगाव्या लागत नाहीत, कारण त्यांचं व्यक्तिमत्व अधिक त्यांच्या वतीने बोलत असतं. स्वच्छ कपडे, नीटनेटकी सवय, सुसंस्कृत वागणूक आणि संयमित बोलणं हे सगळं मिळून आत्मविश्वास निर्माण करतं. टापटीपणा हा दिखावा नसून स्वतःवरच्या प्रेमाचा आणि आदर पुरावा असतो. जेव्हा तुम्ही स्वतःची काळजी घेता तेव्हा तुमचं मनही मजबूत होतं आणि तेच तुमच्या चेहऱ्यावर, चालण्यात आणि वागण्यातून दिसून येतं. म्हणून टापटीप माणूस शांत असतो, स्थिर असतो आणि कोणताही गोंधळ न करता लोकांच्या मनात आपोआप विश्वास निर्माण करतो. नंबर 7, लोक काय म्हणतील याची चिंता सोडा. अनेक लोक स्वतःला नीटनेटके ठेवायला सुरुवात केली की मनात लगेच एक विचार येतो, लोक काय म्हणतील? काही जण टोमणे मारतात, इतकं सजायची काय गरज आहे, किंवा फारच नीटनेटका राहतो. पण लक्षात ठेवा, असे बोलणारे बहुतेक वेळा स्वतःकडे लक्ष देत नाहीत. त्यांना तुमचा बदल सहन होत नाही म्हणून ते टीका करतात. स्वतःला स्वच्छ, नीट आणि सुसंस्कृत ठेवणं हा गर्व नसून स्वतःचा आदर आहे. जसं आपलं शरीर निरोगी ठेवणं गरजेचं असतं, तसंच स्वच्छ व्यक्तिमत्व नीट ठेवणंही गरजेचं आहे. लोकांच्या बोलण्यामुळे जर तुम्ही स्वतःकडे दुर्लक्ष केलं तर त्याचा तोटा तुमचाच होतो. म्हणून लोक काय म्हणतील याची चिंता सोडा आणि स्वतःचा आदर करणं ही सवय बनवा, कारण तुमचं आयुष्य तुम्हालाच जगायचं आहे. मंडळी, लक्षात ठेवा, टापटीप राहणं म्हणजे दिखावा किंवा लोकांसाठी दाखवण्यासाठी केलेली सजावट नाही, तर तो स्वतःवरचा आदराचा आणि प्रेमाचा सच्चा पुरावा आहे. जेव्हा तुम्ही स्वतःकडे दुर्लक्ष करत नाही तेव्हा तुम्ही स्वतःला महत्त्व देत असल्याचे तुमच्याच मनाला सांगत असता. आजपासून ठरवा की तुम्ही साधे राहाल पण नीट राहाल, शांत राहाल पण प्रभावी राहाल. मोठ्या आवाजाने बोलून किंवा दिखावा करून नाही, तर तुमच्या वागण्यातून आणि सवयीतून, व्यक्तिमत्वातून.